जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील हिरा प्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. हिरा प्रतिष्ठान संचलित सहकार महर्षी अण्णासाहेब पिके पाटील विधी महाविद्यालय, सहकार महर्षी अण्णासाहेब पिके पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, काकासाहेब हिरालाल मगनलाल चौधरी कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, काकासाहेब हिरालाल मगनलाल चौधरी प्राथमिक विद्यामंदिर, इंदुबाई हिरालाल चौधरी प्राथमिक विद्यामंदिर, संस्कृती शिशु विहार व नूतन बालमंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने प्रजासत्ताक दिनानिमित्त हिरा प्रतिष्ठान संस्थेचे अध्यक्ष तथा हिरा उद्योग समूहाचे चेअरमन डॉक्टर रवींद्र हिरालाल चौधरी यांच्या शुभहस्ते शालेय प्रांगणावर मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण संपन्न झाले. या समारंभ प्रसंगी संस्थेच्या उपाध्यक्षा सौ अनिता चौधरी, संचालक बळवंत जाधव, संचालक सूरज जयस्वाल, डॉक्टर धर्मेंद्र जैन, डॉक्टर दीपक पटेल, अजित नानकानी, समुपदेशक व सल्लागार तथा विधी महाविद्यालयाचे प्राचार्य ॲडव्होकेट चारुदत्त कळवणकर, प्राचार्य सुरेंद्र पाटील, मुख्याध्यापक रुपेश चौधरी, किरण त्रिवेदी, डॉक्टर चंद्रकांत वाणी, महेंद्र फटकाळ तसेच सर्व विभागाचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त हिरा प्रतिष्ठान अधीनस्थ सर्व विद्यालयांच्या वतीने देशभक्तीपर आधारित विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यात थोर महापुरुषांची वेशभूषा, वैयक्तिक नृत्य, समूह नृत्य, गीतगायन अशा विविध कलागुणांचे सादरीकरण करत विद्यार्थ्यांनी देशप्रेमाचा व एकतेचा संदेश देत प्रजासत्ताक दिनाचा आनंद साजरा केला. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत वर्ल्ड डिजिटल डिटॉक्सची प्रतिज्ञा घेण्यात आली. तसेच शैक्षणिक वर्षात जिल्हा, राज्य व राष्ट्रीय स्तरावर आयोजित विविध क्रीडा, सांस्कृतिक स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या वरिष्ठ महाविद्यालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश पवार, ध्वजारोहणाचे सूत्रसंचालन सौ चेतना चौधरी, सांस्कृतिक कार्यक्रमांचे सूत्रसंचालन अनिल चौधरी व आभार प्रदर्शन श्रीमती रंजना नाईक यांनी केले. तर समारंभाच्या यशस्वीतेसाठी सर्व विभागाचे प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी सहकार्य केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.